महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना मान्यवरांची भावपूर्ण श्रद्धांजली. महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, प्रगतशील विचारांचे नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या आकस्मिक निधनाने संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या जाण्याने राजकीय, सामाजिक आणि सहकार क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. आज गुरुवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी माजी कृषी राज्यमंत्री आमदार विश्वजित कदम यांनी बारामती येथील विद्याप्रतिष्ठान परिसरातील मैदानावर स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी बोलताना विश्वजित कदम म्हणाले, महाराष्ट्राच्या जडणघडणीत अजितदादांचं योगदान अतुलनीय आहे. राजकारणासोबतच समाजकारण, सहकार, कृषी, शिक्षण आणि विकासाच्या प्रत्येक क्षेत्रात त्यांनी दूरदृष्टीने काम केले आहे. त्यांचे नेतृत्व कायम प्रेरणादायी राहील. स्वर्गीय अजितदादा पवार यांनी सर्वसामान्य जनतेसाठी झटणारे नेतृत्व म्हणून आपली वेगळी ओळख निर्माण केली होती. जनतेशी असलेले त्यांचे जिव्हाळ्याचे नाते, निर्णयक्षम नेतृत्व आणि विकासाभिमुख भूमिका कायम स्मरणात राहील. महाराष्ट्राच्या लाडक्या नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांचे विचार आणि कार्य सदैव प्रेरणा देत राहील, अशा भावना यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केल्या. Power Marathi news network.